पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायला. लाचारीच्या मुळे दादा नको घेऊ साडी चोळी, नको खर्चत पडू तू, नको करू पुरण पोळी. लाचारीच्या मुळे दादा नको घेऊ साडी चोळी, नको खर्चत पडू तू, नको करू पुरण पोळी. गोड वाटते चटणी भाकर भावाच्या या बहिणीला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी. घोट घेते मी पाण्याचा, येते बाळाला पाजुनी. नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी. घोट घेते मी पाण्याचा, येते बाळाला पाजुनी. सुखात ठेव देवा माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. नको सोडू माझी माया, जन्मजन्मी मिळून राहूया. नको हंबरडा फोडू तू, कितीदा समजावू तुला. नको सोडू माझी माया, जन्मजन्मी मिळून राहूया. नको उंबरठा फोडू तू कितीदा समजावू, धीर दे पांडुरंगा माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला रे दादा मला माहेरी न्यायाला.